जय महाराष्ट्र. पंढरीची वारी पंढरपूरकडे रवाना झाली आहे, पण या वारी दरम्यान दोन घटना अशा घडल्यात की त्या गोष्टींवर बोललं पाहिजे. एक म्हणजे त्या वारीच्या दरम्यान एक महिला एक पत्रक वारीमध्ये वाटत होती. व्यसनमुक्ती संदर्भातलं ते पत्रक होतं, पण त्या पत्रकावर छोट्याशा अक्षरामध्ये बायबलमधील काही वाक्य लिहिलेली होती. आता धर्मप्रसाराबाबत माझं काही म्हणणं नाही. या देशाच्या संविधानाने धर्माचा प्रसार करण्याचा आणि प्रचार करण्याचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे, तो त्यांनी जरूर करावा. पण जर अशा पद्धतीने हिंदू समाजातील भोळ्या भाबड्या लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न जर मिशनऱ्यांकडनं होत असेल तर प्रत्येक चर्चच्या बाहेर हिंदू धर्माची पत्रके वाटायला आम्ही देखील उभे राहू. हिंदू धर्म काय आहे हे देखील आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू. हे असलं काही करणं ह्या मिशनऱ्यांनी बंद करावं. तुम्हाला काही एक अधिकार नाही. जर जे काय असेल ते खुलेपणाने बोललो ना, म्हणजे ज्याला कुणाला मनापासून ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा असेल त्याला स्वीकारू द्या ना, आमचं काही म्हणणं नाही. पण तुम्ही जर अशा पद्धतीने बुद्धिभेद करणार असाल तर आम्हाला ते कधीही मान्य नाही. तुम्ही ही वेळ आणू येऊ देऊ नका की आम्ही चर्चच्या बाहेर हिंदू धर्माच्या संदर्भातील पत्रके घेऊन उभे राहू. ही वेळ येऊ देऊ नका. त्यामुळे हे सगळे धंदे त्वरित बंद करा. आणि महिलांना पुरं करतात, म्हणजे महिला हे धर्माची पत्रकं घेऊन जातात, हे पहिल्यांदा या मिशनऱ्यांनी बंद केलं पाहिजे. जर हे बंद झाले नाही तर पुढच्या परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अबू आझमी नावाचा एक दुर्दैवाने महाराष्ट्राच्या विधानसभेत बसलेला एक आमदार आहे. तो आमदार असं म्हणतो की रस्त्यावर नमाज पडण्यासाठी विरोध केला जातो, पण पालखीमुळे रस्ते बंद होतात, त्याच्यावर कोणच काही बोलत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही नेहमीच म्हणतो की हे उत्तर भारतीय जे भैये आहेत, हे जे तिकडून आलेले आहेत, यांच्यामुळेच महाराष्ट्रातलं वातावरण खराब होतं. हे असली लोकं जी आपण डोक्यावर घेऊन ठेवलेली आहेत यांच्यामुळेच महाराष्ट्रातलं वातावरण खराब होतं. आणि मी अखिलेश यादवांना पण विनंती करतो की ह्या माणसाला बदला. तुमचा समाजवादी पक्ष महाराष्ट्रात न वाढण्याचं कारण म्हणजे हा अबू आझमी. त्याला कुठं काय बोलावं काही कळत नाही. अरे वारी वेगळी आणि नमाज पडणं हे वेगळं. बरं, हे सगळं घडतंय कुठं? उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राचा काही संबंध आहे? काही संबंध नाही. पण उगीच कुठली पण तार कुठं पण जोडायची आणि इथलं वातावरण दूषित करायचं. हे याचे आधीपासूनचे धंदे ते अबू आझमीचे. म्हणजे योगी आदित्यनाथ आणि अबू आझमी यांच्यामध्ये काही फरक नाही. या दोघांचाही मेंदू सारखाच आहे, सडलेला. त्याच्यामुळं या अबू आझमीनी स्वतःचं तोंड बंद ठेवावं, उगीच महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवू नये. आणि महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की वारीमध्ये मुस्लिम समाजाचं, महाराष्ट्रातील मराठी मुस्लिम समाजाचं हे तेवढंच योगदान असतं जेवढं आपल्या प्रत्येकाचं असतं. त्यामुळे ह्या असल्या भयकांडांकडे लक्ष देऊ नये. आपल्या महाराष्ट्रातलं हिंदू मुस्लिम वातावरण बिघडणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आपली ही पंढरीची वारी निर्विघ्नपणे पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचा जयघोष या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. जय महाराष्ट्र.